यापूर्वी सर्वांनी हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवरायांचं स्मारक मालवल या ठिकाणी उभा केलं आणि आठ महिने पूर्ण होण्याअगोदरच कोसळलं गेलं ज्या देशाच्या पंतप्रधानांनी या इथल्या नेतृत्वाने सर्वांनी मिळून उद्घाटन केलं त्याला थोडंसं तुम्ही नाही मनाची ला ला ती लाज असायला पाहिजे होती की आपण हे स्मारक उभा करत असताना पूर्णपणे व्यवस्थित सगळं केलेलं आहे का नाही याची खात्री करायला पाहिजे होती पण ती केलेली नाही माझ्यासारख्या तर असं वाटतं की अनाजी पंताच्या आज आजही अजून जिवंत आहे सोळाशे ऐंशी साली या छत्रपती शिवरायांनी हिंदुस्थानभर सर्व समतेचं राज्य स्थापन केलं राज्य स्थापन केलं अशा महामानवाचा खून म्हटलं तरी काही वेगळं बावगं ठरणार नाही त्या अवलादे आज जे आहेत त्यांना तो पुतळासुद्धा सहन होत नाही आठ महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा कोठ्यावधी रुपये खर्च केलेला जमिनीदोस्त होतो आणि अशा या सरकारचा ज्या ह्याच्यात पुतळा समिती असेल किंवा त्यातल्या ज्या असतील या सर्वांचा निषेध मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो